आषाढी एकादशी महाभक्ती सोहळ्यानिमित्त विठुरायाच्या पावन पंढरी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री अनंत अंकुशराव, पंढरपूर.
जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे के सिमेंट तर्फे आषाढी वारी दरम्यान विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, जे प्रशासनास आणि वारकऱ्यांसाठी उपयोगी ठरू शकतील. वारीच्या सुरुवातीला पुणे येथून पोलिसांना बॅरिगेट आणि वारकऱ्यांना गोंडपाट देऊन सुरुवात केली आणि पुढे पंढरपूरमध्ये पण विविध उपक्रम राबवत स्वतःची सामाजिक जबाबदारी दाखवून दिली. पंढरपूर येथे आषाढी यात्रा सोहळ्यात भाविकांच्या सेवेसाठी जे के सिमेंटच्या स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेत सेवा बजावली. या यात्रा कालावधीत चंद्रभागा तीरावर महिला भाविकांची गरज लक्षात घेत जागोजागी चेंजिंग रूम उभारण्यात आल्या, तर कंपनीद्वारे दर्शनबारीच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वच्छ पिण्याचे पाण्याचे स्टॉल उभे करण्यात आले आहेत. पंढरीत आलेल्या भाविकांना मदत आणि मार्गदर्शन करण्यासाठी जागोजागी पोलीस मदत कक्ष उभारलेत. भाविकांना शहरातील मठ, मंदिरे, बस स्थानके आणि पार्किंग व्यवस्था आदींची माहिती देण्यासाठी दिशा आणि माहिती फलक बसवलेले आहेत, ज्यामध्ये स्वच्छता राखण्यासाठी नागरिकांना आवाहन देखील करण्यात आलं आहे. भाविकांसाठी महत्त्वाची माहिती पुस्तिका आणि महत्त्वाचे स्थानिक संपर्क क्रमांक आणि हरिपाठ यांचा समावेश असलेल्या सुमारे पन्नास हजार माहिती पुस्तिकांचेही मोफत वाटप करण्यात आलं.